लग्नामध्ये वांगे बटाट्याची भाजी जशी बनवली जाते सेम तशी भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांनाच आवडते अशी वांगे बटाट्याची भाजी, पंक्तीत मिळते सेम तशी वांगे बटाट्याची भाजी. चला तर मग कशी बनवायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रंगही बघू शकता किती छान आहे, दिसायला जितकी सुंदर खाण्यासाठीही तितकी छान. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी वांगे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते आपण बघून घेऊयात. या ठिकाणी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, वांग्याचे असे काप करून घेतलेले आहे, त्यानंतर बटाट्याचे साल काढून असे त्याचेही काप करून घेतलेले आहे. कस्तुरी मेथी, गोडा मसाला, साठवणीचा मसाला असला तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला वापरला ना तोही चालेल. धने पावडर, लाल तिखट, हळद, Kothambir भरपूर सारी, आलं आणि लसूण आणि थोडेसे भाजलेले मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून जर घातले ना टेस्ट खूप छान लागते. या ठिकाणी मी किसून घेतलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि आलं लसूण जे आपण घेतलेले आहे काप तेही टाकणार आहे आणि त्यामध्येच Kothambir. हे सर्व आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता याचं व्यवस्थित वाटण तयार करून घेऊ. या ठिकाणी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. ग्रेव्हीची भाजी बनवतोय म्हटल्यावर तरी आली पाहिजे, त्यामुळे तेलाचं प्रमाणही पुरेसं ठेवा. या ठिकाणी मी तीन ते चार चमचे तेल यूज केलेलं आहे. त्यानंतर जे वाटण मी केलेलं आहे ते त्या तेलामध्ये टाकून घेत आहे. या ठिकाणी बघू शकता तेल पूर्ण आता ते वाटण पूर्ण तेल असं शोषून घेईल. हे बघा, कारण त्यामध्ये खोबरं टाकलं टाकलं पूर्ण तेल असं सुकं सुकं वाटायला लागतं आपल्याला, पण तसं काही नाही आहे. दोन ते तीन चमचे तेल पुरेसं आहे भाजीला. या ठिकाणी मसाला व्यवस्थित असा भाजला की आपण त्यामध्ये साल काढून घेतलेले, कट करून घेतलेले बटाटे त्यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी बटाटे आता मसाल्यामध्ये टाकून घेऊया. जे वाटण केलेलं आहे त्यामध्ये टाकून घेऊया.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता बटाटे व्यवस्थित टाकून घेतलेले आहे. आता ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. एवढंच वाटण घालून आपण घट्टसर अशी ग्रेव्ही यामध्ये बनवणार आहोत. खूप छान लागते ही भाजी. या ठिकाणी गोडा मसाला दीड चमचा गोडा मसाला घेतला आहे, त्यातून मी थोडासाच गोडा मसाला आत्ता टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मी अर्धाच गोडा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर अर्धी लाल तिखट पावडर टाकलेली आहे, बाकीचे आपण नंतर वापरणार आहोत. या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाले, तुम्ही बघू शकता मसाला एकदम असा परफेक्ट व्यवस्थित एक ते दोन मिनटं असं परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये असं गरम पाणी थोडंसं टाकायचं. फक्त बटाटे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. बटाटे यासाठी आधी टाकले आहेत कारण बटाट्यांना शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो आणि वांगे शिजण्यासाठी पुरे म्हणजे जास्त वेळ लागत नाही, ते पटकन शिजले जातात. त्यामुळे मी थोडंसं आधी बटाटे आधी टाकलेत आणि त्यालाही मसाला उतरला पाहिजे, त्यामुळे थोडे थोडे मसाले यामध्ये टाकलेले आहेत. आता झाकण ठेवून एक दोन मिनटं, जास्तीत जास्त दोन मिनटं आपण फक्त वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता तेलही बाजूने सुटलेलं आहे. आता आपण राहिलेले मसाले सर्व त्यामध्ये टाकून घेऊयात. या ठिकाणी लाल तिखट पूर्ण टाकून घेतलं आहे आता मी. त्यानंतर राहिलेला सर्व मसालाही टाकून घेतला आहे, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर हे सर्व टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता वांगे टाकून घेऊया. बटाट्यांना वाफ काढून घेतली ना की मग वांगे शिजता शिजता थोडेफार राहिलेले बटाटे तेही शिजून जातात. या ठिकाणी सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये गरम पाणी, गरम पाणी टाकलं ना भाजीला, भाजीला तवंग तेलाचा खूप छान येतो, मसाल्याचाही तितकाच छान येतो आणि भाजीला मेन म्हणजे टेस्ट खूप छान लागते, खायला खूप अफलातून लागते ती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकलं की चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आता चवीप्रमाणे मीठ टाकून झालं की गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आणि बारा ते तेरा मिनटं किंवा लई जास्तीत जास्त पंधरा मिनटं कमी गॅसवरती भाजी व्यवस्थित शिजून द्यायची. एकदम कमी गॅस ठेवायचा. तुम्ही बघू शकता पंधरा मिनटानंतर भाजीला छान उकळी फुटलेली आहे आणि तवंगही किती छान आलेला आहे. गॅसचा फ्लेम जर एकदम कमी ठेवला आणि त्यावरती भाजी शिजवली ना, भाजीची तरी कधीच जाणार नाही. भाजीला तरीही तितकीच छान उतरते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वांगेही व्यवस्थित शिजलेले आहे आणि बटाटेही व्यवस्थित शिजलेले आहे, एकदम परफेक्ट. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. अशा झणझणीत आणि चमचमीत व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी वरतून अशी भरपूर अशी कोथिंबीर, उकळी किती छान फुटली ना, त्यावरच समजते भाजी किती छान शिजली असेल. त्यानंतर कस्तुरी मेथी एक दोन मिनटं व्यवस्थित उकळून झाली की डिशमध्ये काढून घेऊया. एकदम जशी बाहेर आपण लग्नात पुरी भाजीसोबत खातो ना, सेम अशी भाजी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा तवंग आलेला आहे आणि एकदम अशी घट्टसर ग्रेव्ही. वा, चला तर मग आपली वांगे बटाट्याची भाजी तयार आहे. लाईक करा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. किती छान दिसते, वाव, मस्त वासही इतका छान येतोय. चला तर मग मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.